भारतीय संविधानाचे निर्माते परमपूजनीय भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांना वंदन. मावळ लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे लोकप्रिय उमेदवार श्रीरंग आप्पा बारणे आणि विचारपीठावरती उपस्थित असलेले सर्व महायुतीचे सन्माननीय नेते, उपस्थित बंधू आणि भगिनींनो, मावळ लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीची रणधुमाळी खऱ्या अर्थानं आज सुरू होत आहे. मावळ तालुक्यातील महायुतीचे घटक पक्षातील नेते आणि मतदार आणि कार्यकर्ते प्रचंड संख्येने या ठिकाणी उपस्थित आहेत. खरं तर मी श्रीरंग बारणे यांनी या मावळ लोक मतदारसंघामध्ये विकासाची अनेक कामं केलेली आहेत आणि विकास पर्व पुन्हा नव्याने सुरू करण्याच्या तयारीला ते लागलेले आहेत. अनेक वाड्या वस्त्यावरती विकास संघ पोहोचवण्याचं काम त्यांनी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली केलेले आहेत. आज मावळ तालुक्यातील सर्वच पक्ष जवळपास आपल्या या समर्थनासाठी आलेले आहेत. श्रीरंग बारणे यांना मी पुन्हा विनंती करीन की मावळ तालुक्याने आपल्याला आपल्यावर जीवापाड प्रेम करण्याकरता सगळ्यांनी उपस्थिती लावलेली आहे. येणाऱ्या भविष्यकाळामध्ये मावळ लोकसभा मतदारसंघामध्ये जे तालुके येतात त्या तालुक्यापैकी मावळ तालुक्याला हा आपण विकासाकरता जास्तीत जास्त निधी कसा मिळवून देता येईल हा आपण प्रयत्न करणं अत्यंत गरजेचं आहे. या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांना पाठिंबा देण्याकरता उद्याच्या भविष्याची चिंता न करता आपण मोदी साहेबांच्या पाठीमागं खंबीरपणाने उभे राहिलात आणि म्हणून आज आमचं महायुतीच्या सर्व नेत्यांचं कार्यकर्त्यांचं कर्तव्य आहे की तुमच्या पाठीशी आम्ही खंबीरपणाने उभं राहणं. संविधानाच्या संदर्भामध्ये विरोधी पक्ष नेत्यांचे भाषण ऐकायला मिळतात. निवडणूक आली की संविधान खतरे में आहे हा जो नारा दिला जातो, या राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा साहेब यांनी ठामपणाने सांगितलं, मुख्यमंत्र्यांनी देखील सांगितलं की चंद्र सूर्य असेपर्यंत या देशाच्या संविधानाला धोका होऊ शकत नाही, संविधान कोणी बदलू शकत नाही. त्यामुळं महाविकास आघाडीच्या प्रचाराचा मुद्दा त्याची हवाच निघून गेली. संविधान खतरेमध्ये आहे की विरोधी पक्षाची खुर्ची खतरेमध्ये आहे, हा खरा सवाल आहे. देशाचं पंतप्रधान पद मिळवण्याकरता आपल्या महाराष्ट्रामध्ये 48 मतदारसंघ आहे आणि मग महाराष्ट्रातनं देशाचं नेतृत्व कोण करणार? ज्यांनी 10 जागा लढवल्या ते करणार, ज्यांनी 17 जागा लढवल्या ते करणार, 21, अशा सर्व घटक पक्षांनी देशाचं नेतृत्व कसं करणार? आणि म्हणून आपल्याला नरेंद्र मोदींसारखा एक कणखर पंतप्रधान या देशाला मिळालेला आहे. आणि म्हणून या वर्षीचं लोकसभेचं मतदान हे नरेंद्र मोदींसाठी आपण समर्पित केलं पाहिजे असं मला वाटतं. का जे निर्णय घेतले गेले हे निर्णय प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने जाऊन घेतलेले आहेत. अनेक कठीण प्रसंग निर्माण होण्याची शक्यता असताना देखील काश्मीरचं 370वं कलम त्यांनी मोठ्या धाडसाने हटवलं. असे अनेक प्रश्न सांगता येतील आणि या प्रश्नासाठी एक संघ नेतृत्व करणारं नेतृत्व या देशाला अभिप्रेत आहे. आणि म्हणून आदरणीय आठवले साहेबांच्या नेतृत्वाखाली रिपब्लिकन पक्ष आपल्या सोबत आहे. आम्ही प्रामाणिकपणानं तुमचं काम करणार. धनुष्यबाणावरती मतदान करण्याची आम्हाला सवय नव्हती, कमळवरती मतदान करायची आम्हाला सवय नव्हती, परंतु देशाच्या विकासाकरता आदरणीय आठवले साहेबांनी निर्णय घेतला आणि मग आम्ही धनुष्यबाणावरती आणि कमळावरती कधी मतदान करायला लागलो हे आम्हाला कळलं नाही. आणि यावर्षी देखील मावळ तालुक्यातून उच्चांकी मतदान या महायुतीच्या वतीने आपल्याला होईल आणि श्रीरंग बारणे हे तिसऱ्यांदा खासदार म्हणून दिल्लीला जातील एवढा विश्वास व्यक्त करतो आणि थांबतो. जय भीम, जय भारत.